नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी दमदार चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे महाराष्ट्रात गाजत असलेलं संतोष देशमुख हत्याकांड आणि त्याच्यामध्ये आरोपी असलेला वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्याबाबतच आजचा विषय. आणि त्यातच जे 3 फरार आरोपी आहेत त्यांचा खून झालेल्याच्या बातमीनं बीड जिल्ह्यामध्ये फार मोठा असा गदारोळ झाला. त्याच विषयी आज घेऊन आलेलो आहे. तर चला चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्रात सध्या गाजत असलेलं बीडचं जे प्रकरण आहे, बीड म्हणजे मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची झालेली निर्घृणपणे हत्या. या हत्याकांडात जवळपास 7 आरोपी होते. त्यापैकी सुरुवातीच्या काळात 3 आरोपींना अटक करण्यात आली होती, तर एक आरोपी कृष्णा चाटे हा स्वतःहून पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला आणि अन्य 3 आरोपी जे फरार आहेत, 3 आरोपी फरार आहेत म्हणजे हे 3 आरोपी मेन सूत्रधार आहेत, हेच फरार आहेत आणि हे सगळं घडवून आणलंय ज्यांनी वाल्मिक कराड, ज्यांचं नाव या प्रकरणामध्ये येतंय त्या वाल्मिक कराडला अद्याप अटक झालेली नाही. तर वाल्मिक कराड याच्यावरती FIR देखील दाखल झालेली नाही. या प्रकरणामध्ये खंडणी, अपहरण, मर्डर, अमानुष मारहाण अशा अनेक विविध कलमान्वये गुन्हा दाखल झालेला आहे. त्यातच वाल्मिक कराड याला अटक देखील झाली नाही. आणि आज बीडमध्ये सर्व पक्षीय सर्व नागरिकांचा कलेक्टर ऑफिसवरती मोर्चा आहे. या मोर्चामध्ये सगळ्या पक्षांचे नेते कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. त्यातच आम आदमी पक्षाच्या अंजली दमानिया यांनी देखील ह्या प्रकरणामध्ये उडी घेतलेली आहे. त्यांनीच देखील असं म्हणणं आहे की धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि वाल्मिक कराड याला तात्काळ अटक केली पाहिजे, त्याच्यावरती गुन्हा दाखल करा. आणि त्या आज बीडमध्ये पोहोचलेल्या आहेत. त्या बीडमध्ये त्यांनी संतोष देशमुख कुटुंबियांची भेट घेतली, संतोष देशमुख यांच्या मुलाची, मुलीची, पत्नीची भेट घेतली आणि त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की या प्रकरणातले जे 3 आरोपी फरार आहेत, या तिन्ही आरोपींची हत्या झाली आहे, त्यांचा खून झालेला आहे, मर्डर झालेला आहे आणि त्यांचा मृतदेह जेसीबीने खड्डे घेऊन पुरून टाकलेला आहे. तर ते तिन्ही आरोपी पोलिसांना कधीच सापडू शकत नाहीत असं त्यांनी सांगितलंय. त्याचबरोबर त्यांनी <clears throat> जे बीडचे जे SP आहेत कामत म्हणून त्यांना देखील भेटून त्यांना देखील त्यांनी मेसेजद्वारे सांगितलेलं आहे की हे मला कोणीतरी रात्री एक जणांनी मेल पाठवला आणि त्याच्यामध्ये असं सांगितलंय, मेल पाठवून परत फोन देखील आला आणि असं सांगितलंय की हे तीन आरोपी जे आहेत तुम्हाला कधीच सापडणार नाहीत, कारण की त्यांचा खून करून त्यांना पुरून टाकलेला आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला सापडू शकत नाहीत असं त्यांना फोन करून सांगितलेलं आहे. तर तेच त्यांनी बीडचे जे SP आहेत पोलीस अधीक्षक त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे, असं त्यांनी आज पत्रकार परिषदेत देखील जाहीर केलं सकाळी. आणि त्यांनी पुन्हा एकदा मागणी केली की या प्रकरणाचा मेन सूत्रधार हा वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे, तर वाल्मिक कराडला अटक करा आणि धनंजय मुंडेंचा मंत्रिपदाचा राजीनामा घ्या असं त्यांनी सत्र सुरू केलंय. त्याचबरोबर बीड जिल्ह्यातले जे इतर पुढारी आहेत ते देखील धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा यावरती ठाम झालेले आहेत. परंतु या प्रकरणामध्ये नवनवीन अशा काही विषयाच्या गोष्टी येत आहेत की त्यामुळे हे प्रकरण कुठल्या दिशेला चाललंय हे पोलिसांना देखील कळणं असं झालंय. म्हणजे पोलीस देखील कारवाई करायला ह्याच्यात घाबरत आहेत असं एकंदरीत दिसतंय. म्हणजे फक्त चौकशीचा वरवरचा फास दाखवला जातोय, मात्र चौकशी कसलीही केली जात नाही, फक्त चौकशी केलेल्याचा अभाव आणला जातोय असं एकंदरीत परिस्थिती आहे. आणि हे जे तीन आरोपी आहेत हे तीन आरोपींचा खून कुणी केला हे देखील महत्वाचं आहे. पुन्हा हे देखील पोलिसांना शोधावं लागणार आहे. तीन आरोपी जर नाही सापडले तर तेचा 100% खून झालाय असं इतरांना वाटतंय. आणि अंजली दमानिया यांनी देखील हेच सांगितलेलं आहे आणि ठामपणे सांगितले त्यांनी की हे आरोपींचा खून झालेला आहे. तर एकंदरीत प्रकरण हे इथपर्यंत जाऊन ठेपलंय. तर महाराष्ट्रामध्ये अशा घटना वारंवार घडत आहेत, कायदा सुव्यवस्था कुठं राहिली की नाही असं अनेकांचं मत आहे, अनेक नेते बोलू लागलेले आहेत. तसंच बीडची जी परिस्थिती आहे अतिशय गंभीर बनली की काय असं एकंदरीत चित्र निर्माण झालेलं आहे. तर आज एवढंच. आपण चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती, चॅनल सबस्क्राईब करावा. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.